दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
कोणताही उत्सव साजरा करताना अनेकदा कायदेशीर बाबींचं उल्लंघन होतं. अशावेळी कोणीही कायदा हातात घेऊ नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती उत्सव शांततेत साजरा करावा. मिरवणुकीमध्ये अडथळा होऊ नये यासाठी मोठे आणि लांब कंटेनर वापरू नये. ध्वनी प्रदूषणाचे नियम काटेकोरपणे पाळले जावेत, असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोमवारी पोलीस आयुक्तालयामध्ये आयोजित शांतता समितीच्या बैठकीत केलं. पोलीस आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव 2025च्या अनुषंगानं सोलापूर शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सोमवारी दुपारी 4 वाजता सोलापुरातील पोलीस आयुक्तालयाच्या कार्यालयात पोलीस अधिकारी, महानगरपालिकेकडील अधिकारी, आरटीओ, महावितरणचे अधिकारी, शांतता समिती सदस्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव 2025च्या सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये ही संयुक्तिक बैठक पार पडली. यावेळी प्रस्तावना पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केली. यावेळी त्यांनी 14 ते 20 एप्रिल या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरा होत असून 20 एप्रिल रोजी मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य वाजवण्यात यावीत. उत्सव काळात सर्व मंडळांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्था करावी. मंडपासाठी सार्वजनिक रस्त्याच्या 2/3 भाग मोकळा सोडावा. देखावे चित्र आक्षेपार्ह नसावीत, अशा सूचना यावेळी केल्या. पोलीस आयुक्तांनी बैठकीला उपस्थितांचं स्वागत करून मांडलेल्या अडीअडचणींचं निरसन केलं. कोणताही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.